पप्पा, जय भीम.
जय भीम, जय रमाई. मी राजेश संभाजी बैसानी, विपासना मेडिकल सेंटर, गोरेगाव, मुंबई. दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी माता रमाई आंबेडकर यांचा जन्मदिवस आहे. त्यानिमित्ताने बुद्धभूमी फाउंडेशन कल्याण येथे माता रमाई यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा होणार आहे. तसेच माता रमाई स्मारक, आतापर्यंत महाराष्ट्रात कुठेही माता रमाईचं स्मारक झालेलं नाही आहे, तर ते स्मारक आपण कल्याण येथे करत आहोत. आणि हे जे स्मारक आहे हे आपण दान पारमिता याच्यातून करत आहोत. याच्यामध्ये जे धम्मबंधू आहेत, धम्म भगिनी आहेत, त्यांनी आपल्या दानाच्या स्वरूपात येथे काही वस्तू दान केलेल्या आहेत. तर त्यानिमित्ताने आपणही आपल्या दान पारमिता या उद्देशाने आपणही या स्मारकासाठी आपले दान द्यावे. दान हे स्वरूप अन्नाच्या स्वरूपात असेल, पैशाच्या स्वरूपात असेल किंवा इतर कुठल्याही स्वरूपात असेल, असे दान आपण करू शकतो. 7 फेब्रुवारी 2025 कल्याण वालधुनी येथे आपण माता रमाईची फार मोठी जयंती साजरी करत आहोत. तर त्या जयंतीसाठी आपण आपल्या परिवारासह हजर राहावं आणि या जयंतीला मोठ्या उत्साहाने लोकसंख्येने आपण मिरवणुकीत सामील व्हावं हीच विनंती. जय हिंद.